मातीत खेळला जाणारा आणि महाराष्ट्राच्या मातीशी नातं सांगणारा खेळ म्हणजे कुस्ती. परंतु या कुस्ती क्षेत्राच्याही काही मागण्या आहेत, पैलवानांच्याही काही मागण्या आहेत, इच्छा आकांक्षा आहेत, सरकारकडून त्यांच्या काही मागण्या आहेत, त्या नक्की काय आहेत आणि त्या मागण्यांसाठी आज डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषणासाठी बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि त्यांच्या नक्की मागण्या काय आहेत जाणून घेऊया. नक्की हे उपोषण कुठल्या मागण्यांसाठी आणि कसं?
महाराष्ट्रामध्ये दरवर्षी एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली पाहिजे. आज ह्या महाराष्ट्रामध्ये चार महाराष्ट्र केसरी होणार आहे. दोन हजार पंचवीस डिसेंबर अखेर दोन हजार चोवीसच्या दोन होणार, हे आता होणार आहे आणि पंचवीस मध्ये पंचवीसच्या दोन होणार, म्हणजे चार चार महाराष्ट्र केसरी बघण्याची वेळ या महाराष्ट्रातल्या कुस्ती पैलवानांवर, कुस्ती शौकीनांवर आलेली आहे. इकडे शोकांतिका आहे आपल्या कुस्ती क्षेत्राची, महाराष्ट्राची. पण या महाराष्ट्रानं ऑलिम्पिक मध्ये पहिलं पदक मिळवून दिलं वैयक्तिक खेळ प्रकार, ते म्हणजे कुस्तीमध्ये खाशाबा जाधवांनी. आता महाराष्ट्राला ही वेळ आज बघायची वेळ आलेली आहे, त्यामुळे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून मी आज उपोषण करत आहे. सरकारने ह्यात लक्ष घालून या दोन्ही संघटनेचा वाद मिटवून, कारण सरकारचं एक काम आहे, कारण सरकार आम्हाला पेन्शन देते, महाराष्ट्र केसरी विजेत्यांना, हिंदी केसरी विजेत्यांना, महाराष्ट्र चॅम्पियन असतील, कॉमनवेल्थ मेडल असतील किंवा अनेक पैलवानांना सरकार पेन्शन देते. ह्या सर्व संघटनांचा वाद मिटवण्याचं काम सरकारचं आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर हा वाद मिटवून महाराष्ट्रामध्ये दरवर्षी एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली पाहिजे. एक राज्य एक खेळ एक संघटना ही जर शासनाने जर निविदा काढली तर सर्व जशी कुस्ती क्षेत्राला कीड लागली या संघटनाची, तशी सगळ्या खेळांना या संघटनांची कीड लागलेली आहे. ती कुठेतरी थांबवली आणि खेळामध्ये कल्याण होईल. स्पोर्ट क्रीडा क्षेत्रामध्ये ऑलिम्पिकला मेडल मिळतील महाराष्ट्राकडून, एवढी टॅलेंट इथल्या प्रत्येक खेळामध्ये, म्हणून ही निविदा शासनानं काढली पाहिजे. महाराष्ट्र केसरी विजेत्याला एक कोटी रुपयाचं बक्षीस जाहीर केलं पाहिजे आयोजकानं, शासनानं आयोजकानं एक कोटी रुपयाचं बक्षीस महाराष्ट्र केसरी विजेत्याला दिलं पाहिजे. ज्या पद्धतीनं तीन वेळा महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर डीवायएसपी ची पदी थेट नियुक्ती होती, त्याच पद्धतीने एकदा महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर पीएसआय पदी थेट नियुक्ती झाली पाहिजे.
शिवराज राक्षे व महेंद्र गायकवाड यांच्यावरची तीन वर्षाची बंदी उठवली पाहिजे आणि डोपिंगच्या विळख्यामध्ये अडकलेले पैलवान आमचे राज्य व राष्ट्रीय स्पर्धेच्या पूर्वी त्यांची डोपिंग टेस्ट झाली पाहिजे. अशा प्रमुख सहा मागण्या घेऊन मी इथं बसलेलो आहे. सरकारनं जर या लवकरात लवकर मागण्या मान्य केल्या नाहीत, आज माझ्या दोन मुलांना मी घेऊन इथं बसलेलो आहे. लहान मुलं आहेत, त्यांना बसवताना विरोध होतो सगळ्यांचा, पण आज त्यांचा बाप जो आहे तो कुस्तीमुळे इथं आहे आणि कुस्ती म्हणजे कुस्तीमुळे मी आज इथं आहे, ते त्यांना पण जाणीव झाली पाहिजे. म्हणून माझ्या दोन मुलांना घेऊन मी आज उपोषणाला इथे बसलोय. येणाऱ्या एक तारखेपर्यंत सरकारला मी आज विनंती करतो की माझ्या मागण्या मान्य करा. की एक तारखेनंतर मी उपमुख्य दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री पवार साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेबांना पाच जण प्रमुख नेत्यांना भेटून माझं निवेदन देणार आणि पाच तारखेनंतर मंत्रालयापुढे आमरण मी उपोषण करणार. कुस्तीसाठी माझा जीव गेला तरी चालेल, कारण कुस्तीमुळे मी आज इथं आहे. त्यामुळे राज्यातले वीस ते पंचवीस महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी घेऊन मंत्रालयापुढे सर्व गदा घेऊन बसणार आणि गदा या जमा करून घ्या तुम्ही. या गदेची किंमत सरकारच ठेवत नसेल तर आम्हाला या गदा नको आहेत.
मगाशी काय बोलताना मुद्दा समोर आला की कुस्तीमध्ये सुद्धा राजकारण शिरलेलं आहे. नक्कीच
अहो, हे राजकारणामुळे तर झालंय सगळं. राजकारण घुसल्यामुळे जे कुस्ती क्षेत्र नाही. मी आज का विनंती करतोय, प्रत्येक क्षेत्रामध्ये राजकारणाची कीड लागलेली आहे आणि संघटनांची. संघटना आली की राजकारण आलं, राजकारण आलं की तो खेळ बाद होतो. म्हणून शासनाचं पाच मिनिटाचं काम आहे क्रीडा मंत्री आणि मुख्यमंत्र्यांचं. एक राज्य एक खेळ एक संघटना ही जर निविदा जर सरकारने जी आर काढला तर झक मारे सर्व खेळ क्रीडा प्रकारांना हे ऐकावं लागणार. तुमच्या तुमच्या इलेक्शन लढा, तुम्ही डोकी फोडा मरा, पण इथं खेळाडूचं बरबादी करू नका. तुम्ही एकत्र या, एक संघटनेने एक स्पर्धा घ्या. सगळ्याच क्षेत्रामध्ये बॉडी बिल्डिंग असेल, आपल्या संस्कृती मातीतले खेळ, कबड्डी, खो खो, कुस्ती, सगळ्या खेळामध्ये कीड लागलेली आहे. म्हणून सरकारचं पाच मिनिटाचं काम आहे, एक राज्य एक खेळ एक संघटना ही निविदा काढावी सरकारनं आणि यांच्यावरती लादावी ती.
परवा जे झालं डबल महाराष्ट्र केसरी जी स्पर्धा झाल्या त्यामध्ये जो गोंधळ झाला त्याकडे तुम्ही कसं बघताय? डबल महाराष्ट्र केसरी
गोंधळ झाला त्या पंचाला गोळ्या घालून ठार मारला पाहिजे, आजही त्या मतावर मी ठाम आहे. आणि आतापर्यंत मरायला पाहिजे होता, त्याचं त्याने त्याने आत्महत्या करून मरायला पाहिजे होतं. त्यांनी एका पैलवानाचं आयुष्य उद्ध्वस्त केले, एका नाही तर दोन पैलवानाचं आयुष्य उद्ध्वस्त केले. तो पृथ्वीराज मोहोळ त्याच्या कर्तृत्वानं तो महाराष्ट्र केसरी होत होता, पण त्या त्या महाराष्ट्र केसरीला त्याने डाग लावायचं काम केलं. शिवराज राक्षे यदा कदाचित त्याच्या कष्टाच्या मेहनतीच्या जोरावर तो महाराष्ट्र केसरी झाला असता तर आजच्या दिवसापर्यंत त्याची डीवाय डीवायएसपी पदी नियुक्ती झाली असती. आज त्याच्यावर तीन वर्षाची बंदी पडली त्या एका माकडामुळे, पाच सेकंदाच्या चुकीमुळे. असली हरामखोर गोळ्या घालून ठार मारली पाहिजे. नाही त्यांना आतापर्यंत त्याला जर खरोखर लाज वाटली असली तेच त्यांनी आत्महत्या करून मारायला पाहिजे आतापर्यंत.
राज्यामध्ये एक राज्य एक खेळ एक संघटना ही संकल्पना शासनानं राबवली पाहिजे. त्याचबरोबर कुस्ती क्षेत्रामध्ये असलेल्या ज्या विविध विविध स्पर्धा आहेत त्यामध्ये डोपिंग चाचणी ही पैलवानांची झाली पाहिजे आणि तीन वेळा जो महाराष्ट्र केसरी होईल त्या पैलवानाला डीवायएसपी पद मिळत असतं, परंतु एकदा जर एखादा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला तर त्यालाही थेट पी एस I पदी नियुक्ती मिळावी, यासह इतर अनेक मागण्यांसाठी आजचं हे उपोषण असल्याचं पैलवान चंद्रहार पाटील यांनी सांगितलंय. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज साठी सांगली.